सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik शहरात गुन्हेगारी ही काही ना काही चर्चेत नेहमीच असते. त्यातच आता nashik शहरात पुन्हा गाड्यांची तोडफोड तर गोळीबाराची घटना उघडकीस आली आहे. nashik शहरात रात्रीच्या सुमारास पुन्हा गाड्यांची तोडफोड तर गोळीबाराची झाल्याची ही घटना समोर येत आहे. nashikच्या अंबड पोलीस ठाण्या हद्दीत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली आहे. मध्यरात्री ही घटना घडली असून घटनेनंतर पोलिसांचे पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून कारची तोडफोड करणाऱ्या संशयितांचा शोध सुरू असून निवडणुकीनंतर पुन्हा nashik शहरात गुन्हेगारीने डोकेवर काढण्यास सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळत आहे. nashikच्या सिडको परिसरात दोन दिवसांपूर्वी टोळक्याने वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली होती. आता पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड करत गोळीबार झाल्याची घटना ही nashikमधून समोर येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.